नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया. सन्मती बँकेचे सीईओ अशोक अप्पासाहेब पाटील यांच्यासह चोवीस जणांवर तक्रार देऊन चार महिने उलटले तरी गुन्हे दाखल होत नाहीत. यासाठी तक्रारदार मेथे दाम्पत्याचा कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आंदोलन बचावले, जिल्ह्यात खळबळ. आंदोलक सौ संगीता मेथे, राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी सन्मती सहकारी बँक शाखा अब्दुललाट येथे ठेवलेल्या ठेवीवर सदर बँकेचे तळंदगे शाखेत असणाऱ्या परस्पर बोगस कर्ज खाते टोकून रकमा वापरले बाबतची तक्रार सदर बँकेचे मुख्य कार्याधिकारी अशोक पाटील यांच्यासह पत्नी, पुतण्या, भाचा, भाऊ यांच्यासह चोवीस जणांवरती पुराव्यासह तक्रार दिली होती. मात्र आज अखेर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाहीत. याबाबत यापूर्वी आपणांकडे अनेकदा समक्ष तसेच लेखी तक्रारी निवेदने देऊनही पोलिसांनी दखल घेतली नाही. याच कारणासाठी मी माझ्या कुटुंबियांसह दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा पोलीस प्रमुख साहेब कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करत असण्याबाबत निवेदन दिले असता दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी एका आठवड्यात गुन्हे दाखल करतो म्हणून मला पोलीस उपअधीक्षक कार्यालयात बोलावून आश्वासन देऊन आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात भाग पाडले होते. या आपल्या अर्जाला बेदखल करून पोलीस गुन्हेगार असणाऱ्या बँक अधिकाऱ्यांना पाठीशी घालून आपणावर अन्यायच करत असल्याचा आरोप करत सौ संगीता मेथे यांनी दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी स्मरणपत्र पाठवून गुन्हे दाखल करण्याबाबत विनंती केली होती. आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कुटुंबियांसह जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय कोल्हापूर, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी, पोलीस उपअधीक्षक कार्यालय इचलकरंजी किंवा कुरुंदवाड पोलीस ठाणे कोल्हापूर यापैकी कुठेही आत्मदहन करण्याचे निवेदन निर्णय घेतला असून यामुळे माझे कुटुंबियांच्या जीवितास होणाऱ्या धक्क्यास आणि नुकसानीस पोलीस प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असे निवेदनही सौ संगीता मेथे यांनी दिले होते. विशेष म्हणजे पोलिसांनी याही निवेदनाची दखल घेतली नाही आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक अप्पासाहेब पाटील यांनी दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सचिन मेथे यास अब्दुललाट येथे औद्योगिक वसाहतीत गाठून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. याबाबतची तक्रार व्हॉट्सअपवरून पोलिसांना देऊन मेथे दाम्पत्य गावातून बेपत्ता होते.
पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या हाती लागले नाही. बँकेने फसवणूक आम्हास उद्ध्वस्त केले आहे आणि पोलिसांकडून आम्हास न्याय मिळत नाही, यासाठी यांनी आज अखेर मेथे दाम्पत्याने कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित पोलिसांनी तात्काळ अटकाव करून त्यांना ताब्यात घेण्याचे आंदोलन बचावले. याप्रसंगी मेथे यांच्या आईने पोलीस ठाण्यासमोर प्रचंड आक्रोश करून पोलीस आणि सन्मती बँकेविरोधात प्रचंड संताप व्यक्त करत भ्रष्ट कारभाराविरुद्ध संताप व्यक्त केला.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.